खोट्यापणाचं राजकारण करायचं आणि नेहमीच लोकांची दिशाभूल करायची, सामान्य जनतेच्या मनात काहीतरी वेगळं नरेटिव्ह प्रस्थापित करायचा, ही Congress पक्षाची संस्कृती आहे, हे सर्वांना माहिती. त्यांचे प्रवक्ते AtulLondhe लबाड लांडगा लोकांची दिशाभूल करण्यासाठी पत्रकार परिषद घेतो आणि ते काय म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्र्यानं वीज स्वस्त देतो म्हणाले आणि आता ती वीज महागणार आहे, सोळा टक्के महागणार, म्हणजे एवढे स्वतः ज्ञानी आहेत. मला त्यांना सांगायचंय की तुमच्या काळामध्ये भारनियम हा शब्द शेतकऱ्यांच्या राशीला चिटकला होता. विजेचे दर सतत वाढत गेले Congress च्या काळामध्ये, पण दोन हजार चौदा पासून या राज्यामध्ये भारनियम शब्दच बंद झाला. शेतकऱ्यांना मुबलक वीज, शेतकऱ्यांना मोफत वीज, ग्राहकांना वेळेवर वीज पुरवठा हे नियमित चालू आहे. आणि हे लक्षात घ्या की mahavitaran नं वीज दर कमी करण्यासाठी याचिका दाखल केलेली, भविष्यात पाच वर्षात सुद्धा विजेचे दर वाढणार नाहीत याचा प्रयत्न स्वतः मुख्यमंत्री करतात. आणि तुम्ही नाकानं वांगे सोलता, खोटं बोलता. मला असं वाटतं की Congress पक्ष रसातळाला जाण्याच्या कारणामागे असे लबाड लांडगे केवळ प्रसिद्धीसाठी खोटं बोलतात, लोकांची दिशाभूल करतात. विजेचे दर वाढणार नाहीत, उलट शेतकऱ्यांना, सामान्य ग्राहकांना वीज पुरवठा वेळेवर कसा होईल ह्याचं काम सत्ताधारी करतात, हे लक्षात घ्या.